ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दोघा कार्यकर्त्यांना पैज लावणं आलं अंगलट, गाड्यांची पैज लावणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल. सांगलीचा खासदार कोण होणार यावर पैज लावलेल्या दोघांना अशी पैज लावणे चांगलीच अंगलटी आली आहे. गाड्यांची पैज लावणाऱ्या दोघांवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोघे जण हे कवठेमहांकाळ तालुक्यातील आहेत.
सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विजयावरून पैजा लागल्या होत्या. सांगली लोकसभा निवडणुकीच्या निकालात आपलाच उमेदवार विजयी आणि खासदार होईल यावर दुचाकीची पैजा लावणाऱ्या कवठेमहांकाळ तालुक्यातील या दोघांवर पोलिसांनी धडक कारवाई केली. महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याखाली रमेश संभाजी जाधव वयवर्ष एकोणतीस राहणार बोरगाव आणि गौस मुबारक मुल्लानी वयवर्ष अडतीस राहणार शिरढोण या दोघांवर हा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी बोरगाव शिरढोण येथील दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन लाख पंधरा हजाराच्या दुचाकी जप्त केल्यात. बोरगाव येथील ग्रामपंचायत सदस्य रमेश संभाजी जाधव आणि शिरढोणचे गौस मुबारक मुल्लानी यांनी सांगली लोकसभा निवडणुकीचा निकालाबाबत भाजप पक्षाचा उमेदवार निवडून येईल, ही अपक्ष उमेदवार निवडून येतील यासाठी स्वतःच्या फायद्याकरिता निवडणुकीतील उमेदवारांवर बुलेट एम एच दहा डी एफ अकरा सव्वीस व दुचाकी एम एच दहा डी एच अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य या गाड्यांवर पैजा लावल्या होत्या. पैज लावून तसा संदेश सोशल मीडियाद्वारे प्रसारित केला होता. पैजा लावण्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना समजताच त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. पोलिसांनी दोघांवर कारवाई करत रमेश संभाजी जाधव आणि गौस मुबारक मुल्लानी यांना ताब्यात घेत दोघांच्या दोन्ही दोन लाख पंधरा हजाराच्या दुचाकी जप्त केल्यात. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज.